नमस्कार, मी BTGore. आणि मित्रांनो, संभाजीनगर जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील शेवगाव, पाथर्डी, जामखेड हा जो बेल्ट आहे, येथील सर्व शेतकऱ्यांसाठी एक आमंत्रण देण्यासाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. पंचावतार कृषी सेवा केंद्र पोरगाव आणि एम पी एस सी डाळिंब कन्सल्टन्सी जी मिस्टर सचिन चिंधे करतात, यांनी संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम ठेवलेला आहे. पाच सप्टेंबर शिक्षक दिनाच्या दिवशी पोरगाव फाट्यावरती गुरुदत्त लॉन्स म्हणून एक मोठा लॉन्स आहे, मंगल कार्यालय आहे, त्यामध्ये खूप छान व्यवस्था केलेली आहे. एल ई डी वरती पूर्ण प्रेझेंटेशन, स्टोरेज स्टेजमध्ये काय करायचं, स्ट्रेस स्टेजमध्ये काय करायचं, फ्लावरिंग अँड फ्रूट सेटिंग स्टेजमध्ये काय करायचं, फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजमध्ये काय करायचं आणि फ्रूट मॅच्युरिटी स्टेजमध्ये काय करायचं पुढच्या वर्षी जेव्हा तुमचा माल हार्वेस्टिंगला येणार आहे तेव्हा. मी कायम सांगतो, जर चांगली डाळिंब शेती करायची असेल तर तुम्हाला शंभर टक्के काम करायचं आहे स्टोरेज स्टेजमध्ये आणि आत्ता ती वेळ आहे. पानगळ केल्यानंतर आत्ता जे केलेले काम आहेत त्याचे रिझल्ट येतात, पण आत्ता काय करायचं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पाच तारखेला सकाळी दहा वाजता गुरुदत्त लॉन्स पोरगाव फाटा या ठिकाणी यायचं आहे. तुमची सगळ्यांची मी वाट पाहतो. तुमच्या आधी मी पोहोचणार नाही त्याची काळजी घ्या, म्हणजे तुम्ही लेट होऊ नका, कारण तुम्ही लेट झाले तर मला बोलायला वेळ कमी मिळतो आणि मग कंटेंट तुम्हाला कमी जाता. म्हणून दहा वाजता शार्प या, मी शंभर टक्के दहा वाजता पोहोचतो आणि मग जेवणापर्यंत आपण बरोबर राहूया आणि डाळिंबातली पूर्ण इत्थंभूत माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर भेटूया पाच तारखेला सकाळी दहा वाजता गुरुदत्त लॉन्स, पोरगाव फाटा, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. Thank you so much.